श्री स्वामी समर्थ. भाग 1. स्वामी समर्थांचे दर्शन घेताच भक्ताच्या मनात शांतता आणि विश्वास निर्माण होतो. भाग 2. भक्ताची श्रद्धा पाहून स्वामींवर आणखी प्रेम वाढते. भाग 3. भक्ताची निष्ठा पाहून आपल्यालाही भक्ती करावी असे वाटते. भाग 4. स्वामींचे नाव घेताच भीती दूर जाते असे वाटते. भाग 5. भक्ताची सेवा पाहून नम्रता शिकावी असे वाटते. भाग 6. स्वामींच्या चरणी राहावे असे मनापासून वाटते. भाग 7. भक्ताचा संयम पाहून धीर धरावा असे वाटते. भाग 8. स्वामींवरील भक्ताचा विश्वास पाहून देवावर श्रद्धा वाढते. भाग 9. भक्ताची साधी जीवनशैली पाहून साधेपण स्वीकारावे असे वाटते. भाग 10. भक्ताची प्रामाणिकता पाहून सत्य मार्गावर चालावे असे वाटते. भाग 11. भक्ताचा देवावर पूर्ण विश्वास पाहून आत्मविश्वास वाढतो. भाग 12. भक्ताचा स्वामींवरील प्रेम पाहून भक्ती करावी असे वाटते. भाग 13. भक्ताचे चांगले वागणे पाहून चांगले माणूस व्हावे असे वाटते. भाग 14. भक्ताची सहनशक्ती पाहून अडचणी सामोरे जावे असे वाटते. भाग 15. भक्ताचा सकारात्मक विचार पाहून आनंदी राहावे असे वाटते. भाग 16. भक्ताची सेवा भावना पाहून लोकांना मदत करावी असे वाटते. भाग 17. भक्ताचा नम्र स्वभाव पाहून अहंकार सोडावा असे वाटते. भाग 18. भक्ताची मेहनत पाहून कष्ट करावयाची प्रेरणा मिळते. भाग 19. भक्ताचे चांगले कर्म पाहून चांगले काम करावे असे वाटते. भाग 20. भक्ताची शांती पाहून मन शांत ठेवावे असे वाटते. भाग 21. भक्ताचा वेळेचा आदर पाहून शिस्त पाळावी असे वाटते. भाग 22. भक्ताचा धीर पाहून संकटात घाबरू नये असे वाटते. भाग 23. भक्ताची देवभक्ती पाहून नामस्मरण करावे असे वाटते. भाग 24. भक्ताचा विश्वास पाहून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवावा असे वाटते. भाग 25. भक्त पाहून मनावर एकच वाटते की स्वामी समर्थ.